वाळवणीच्या रेसिपीमध्ये साबुदाणा कुरकुरे बनवण्याची इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे जी तुम्ही कधीच पाहिली नसेल. कुरकुरे तयार करताना आपण साबुदाणा बराच वेळ शिजवतो, तर इथे आपण साबुदाणा शिजवण्यासाठी अजिबात गॅसचा वापर करणार नाही आहोत. त्याचबरोबर साबुदाणा भिजवण्यासाठी गरम पाण्याचा देखील वापर करणार नाही आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे आणि वर्षभर टिकणारे उपवासाचे साबुदाणा कुरकुरे आपण तयार करणार आहोत. हे कुरकुरे बनवण्यासाठी साच्याचा देखील इथे आपण वापर करणार नाही आहोत. इतकी सोपी रेसिपी आहे की कोणीही सहजासहजी बनवू शकेल. घरातच हे कुरकुरे एका दिवसातच फॅनखाली चांगले सुकतात आणि तळल्यानंतर छान फुलतात सुद्धा आणि कुरकुरीत होतात. वाळवणीची ही कोणालाही जमेल इतकी सोपी रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरे बनवण्यासाठी पाव किलो प्रमाणात म्हणजेच 1 कप मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यात भरपूर पाणी घालून साबुदाणा धुवून घेऊया. तर इथे मी साबुदाणा 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे त्यावर काही धूळ असेल तर ती सगळी निघून जाईल. इथे मी जाडवाला साबुदाणा घेतलेला आहे, तुम्ही बारीक साबुदाणा घेतलात तरीही चालेल. तर इथे मी साबुदाणा चोळून थोडा धुवून घेतलेला आहे. आता यातलं पाणी काढून पुन्हा 2-3 वेळा साबुदाणा धुवून घेणार आहे. साबुदाणा मी इथे धुवून घेतलाय. आता यात घालणार आहे पाणी. भरपूर पाणी घालायचं नाहीये, साबुदाण्याच्या वरून थोडंसं अर्धा इंच इतकं वर येईल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हा साबुदाणा झाकण देऊन आपण 6 ते 7 तासासाठी किंवा रात्रभरासाठी भिजवून घ्यायचा. साबुदाणा मी इथे अगोदरच रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आता आपण जे साबुदाणा भिजायला घातलेले आहेत ते बाजूला ठेवून देऊया आणि आता ह्या भिजवलेल्या साबुदाण्यापासून रेसिपीला सुरुवात करूया. तर पाहू शकता मस्त फुललेला आहे साबुदाणा. भिजल्यानंतर साबुदाणा एकमेकांना असा चिकटलेला आहे, तर आपण इथे वेगळा करून घेऊया. आणि असा साबुदाणा भिजला पाहिजे, बोटावर घेताच तो मॅश झाला पाहिजे, असा साबुदाणा भिजलेला असला पाहिजे. तर मस्त परफेक्ट साबुदाणा भिजलेला आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. खूप जास्त मोठी साईज नाहीये किंवा लहान साईज नाहीये, असे 4 बटाटे घ्यायचे आहेत. तर आता इथे मी ते सोलून घेणार आहे. कुकरला बटाटे लावून मीडियम फ्लेमवर 2 सिटी काढून घ्यायची. परफेक्ट असे बटाटे शिजले जातात. इथे मी 4 बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस पाहूया. त्यासाठी इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि किसणी सुद्धा घेतलेली आहे. आता या किसणीमध्ये सर्वात बारीक होलवाली जी किसणी आहे त्याच्या मदतीने बटाटा बारीक किसून घ्यायचा. बटाटा किसून घेतल्यामुळे काय होतं, मस्त बारीक असा बटाटा होतो, त्यात तुकडे राहत नाही. इथे बटाट्याचे तुकडे राहायला नको, नाहीतर कुरकुरे जे आहेत ते व्यवस्थित पडणार नाहीत. त्यामुळे आपल्याला बटाटा एकदम असा मॅश झालेला पाहिजे, त्यात तुकडे राहता कामा नये. 4 बटाटे मी असेच बारीक असे किसून घेणार आहे. तर इथे सर्व बटाटे माझे किसून झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस पाहूया. जे आपण भिजवलेले साबुदाणा घेतलेले आहेत ते सुद्धा या बटाट्यामध्ये घालूया.
इथे मी साबुदाणा जराही शिजवणार नाहीये आणि साबुदाणा भिजवताना सुद्धा मी साधं पाणीच वापरलेलं, अजिबात गरम पाण्याचा वापर केलेला नाहीये. आपण उपवासाचे कुरकुरे बनवतोय त्यामुळे त्याला थोडी टेस्ट आणण्यासाठी इथे आपण मिरचीचा क्रश घालायचा आहे किंवा मिरचीचा ठेचा घालायचा. तर इथे मी 4 मिरच्या अशा क्रश करून घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालणार आहे. उपवासाला बनवतोय त्यामुळे आपल्याला एवढंच घालायचं आहे. जिरे खात असाल उपवासाला तर ते सुद्धा इथे ॲड करू शकता. तर मसाला सुद्धा आपल्याला नुसत्या मिरचीचा असला पाहिजे, त्यात गरम मसाले नको, अशी मिरची पावडर घालायची. बटाटा हे सर्व मसाले आणि साबुदाणा मी मस्त असं मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला हाताला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा आपल्याला साधारण 8 ते 9 मिनिटसाठी चांगला मळून घ्यायचा आहे. मळताना हाताला हे मिश्रण जास्त चिटकू नये त्यामुळे आपल्याला पाणी लावायचं आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा इथे वापर करायचा नाही, फक्त हाताला हलकं पाणी लावायचं मळताना. 7-8 मिनिट हे मिश्रण चांगलं मळून घेतलं की छान मऊ गोळा तयार होईल. त्याचबरोबर आपण साबुदाणा शिजवलेला सुद्धा नाहीये, तो सुद्धा यात थोडासा असा छान मॅश होईल आणि मस्त मऊ गोळा तयार होईल. आणि हे मिश्रण मळून घेतल्यामुळे मऊ गोळा तयार झाल्यामुळे कुरकुरे हवे तसे पडतील. जर तुम्ही मळलंच नाही हे मिश्रण तर कुरकुरे पडणार नाहीत पटकन, थोडं जोर द्यावा लागेल. तर आपल्याला असं न करता एकदम सहजासहजी कुरकुरे पडावे त्यासाठी हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचं आहे. आता मी हे मिश्रण मळून मऊ गोळा तयार करून घेतलेला आहे. आता कुरकुरे तयार करणार आहोत, त्यासाठी मी इथे पायपिंग बॅग घेतलेली आहे. इथे तुम्ही मिठाची पिशवी किंवा मग दुधाच्या पिशवीचा सुद्धा वापर करू शकता. ही पायपिंग बॅग मी एका ग्लासमध्ये ठेवून दिलेले आहे, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा करायचं आहे. आणि त्यात आपल्याला स्पूनच्या मदतीने हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. पायपिंग बॅगला वरून रबर लावायची गरज नाही, असं गोल फिरवून घट्ट करून घ्यायचं आणि कैचीच्या मदतीने पायपिंग बॅगचा वरचा टोकाचा भाग थोडा कापून घ्यायचा. कुरकुरे शक्यतो जाडसर काढा, कारण ते सुकल्यानंतर एकदम बारीक होतात, म्हणजे त्यांची साईज जी असते ती कमी होते, त्यामुळे थोडे जाडसरच कुरकुरे आपल्याला काढायचे आहेत. स्वच्छ प्लास्टिक शीट घ्यायचे आणि त्याच्यावर हे सर्व कुरकुरे तयार करून घ्यायचे. कुरकुरे तयार करताना ते असे सरळ निघाले पाहिजेत, तुटता कामा नये मधूनच. जर तुटत असतील तर तुम्ही जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मऊ केलं नसेल, म्हणजे चांगलं मळलं नसेल, तर पुन्हा ते मिश्रण काढून चांगलं मळून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने कुरकुरे तयार करून घ्या. लहान मोठे कसेही कुरकुरे आपण तयार करू शकतो, तर इथे मी मोठेच तयार केलेले आहेत. सुकल्यानंतर त्याचे 2 तुकडे करून घेणार आहे. आता हे मी पूर्ण एक दिवस फॅन खाली सुकवून घेणार आहे आणि त्यानंतर एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. सुकल्यानंतर पाहू शकता मस्त इथे कुरकुरे तयार झालेले आहेत. रंगसुद्धा छान आलेला आहे, कारण आपण मिरची पावडर घातलेली आहे. तर इथे मिरची पावडर नक्कीच घाला, त्याने कुरकुरे जे आहेत ते दिसायलाही सुंदर दिसतात.
उन्हामध्ये नाही सुकवले तरीही चालतात, पण उन्हामध्ये सुकवल्यामुळे ते वर्षभर चांगले टिकतात. त्यामुळे एक दिवस फॅन खाली आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकवा आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवून द्या. मी थोडे लांब लांब कुरकुरे तयार केलेले, तर याचे मी दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे न करता तुम्ही असेच सुद्धा ते तळून घेऊ शकता. तर इथे आता मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम असलं पाहिजे, जर कमी तेल गरम असेल तर हे चांगले फुलणार नाहीत, त्यामुळे आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून ह्यात हे कुरकुरे घालायचे आहेत. इथे मी काही तळून घेतलेले आहेत, तर आधीची साईज पाहू शकता आणि नंतर पाहू शकता, तळल्यानंतर मस्त ते फुललेले आहेत. अशाच पद्धतीने काही कुरकुरे इथे मी तळून घेणार आहे. तर हे कुरकुरे तुम्ही एकदा बनवून वर्षभर खाऊ शकता. उपवासाला तर हे कुरकुरे चालतीलच, पण असं कोणत्याही वेळेस तुम्ही भूक लागली तरी हे कुरकुरे तळून खाऊ शकता. हे कुरकुरे बनवण्यासाठी आपण साबुदाणा अजिबात शिजवलेला नाही किंवा त्यात गरम पाण्याचा वापर सुद्धा केला नाही साबुदाणा भिजवण्यासाठी. आणि एकदम सोपी पद्धत आहे, एकदम झटपट हे sabudanakurkure तयार होतात. आणि उपवासाची ही साबुदाणा कुरकुरेची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ही valvanichirecipe नक्कीच तयार करा. उन्हाळाविशेष वाळवणीच्या रेसिपीज मी भरपूर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा माझ्या चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. उन्हाळा सुरू आहे तर भेटूया अशाच काही वाळवणीच्या रेसिपीजसोबत. आजचा हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन रेसिपीसोबत.